मी तुमच्या सर्व पालक आणि विद्यार्थ्यांचं स्वागत करतो. शासकीय तंत्रनिकेतन म्हणजेच गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक या संस्थेमध्ये विद्यार्थी दहावीनंतर फर्स्ट इयरला ॲडमिशन घेऊ शकतो. तर फर्स्ट इयर म्हणजे काय, म्हणजे दहावीनंतर काही ठिकाणी अकरावी असते, तर आम्ही त्याला फर्स्ट इयर म्हणतो. तर फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि थर्ड इयर अशा तीन वर्षांचा आमच्याकडे डिप्लोमा कोर्स रन होतो. म्हणजे तीन वर्षांचे डिप्लोमा कोर्सेस आहेत वेगवेगळ्या ब्रँचेसचे. आता त्या ब्रँचेस कोणत्या, तर सिव्हिल, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल या तीन बेसिक ब्रांचेस आहेत आणि electronics and telecommunication, information technology आणि मेटलर्जी या ॲप्लाइड ब्रांचेस आहेत. तर या सहा ब्रँचपैकी विद्यार्थी कुठल्याही एका ब्रँचला ॲडमिशन घेऊ शकतो. आता ते विद्यार्थ्याने ठरवायचं. तर ॲडमिशन प्रोसेसचा पहिला टप्पा असा आहे. आता ही प्रोसेस मोठी असते, ही अकरावी बारावी किंवा जसं हायस्कूलमध्ये आपण गेलो, फॉर्म भरला, झालं ॲडमिशन, हां पुस्तकं कोणते लागतात, वह्या कोणत्या लागतात ते लिहून दिलं, झालं, असं नाही आहे. तर ह्या प्रोसेसचे काही महत्त्वाचे टप्पे मी आता तुम्हाला सांगतो. आता या प्रोसेसचं जे नोटिफिकेशन आहे ऑनलाईन, तर त्याबद्दल आधी न्यूजपेपरमध्ये जाहिरात येते. तुम्ही काय करायचं, सगळ्या विद्यार्थ्यांनी रोजचा न्यूजपेपर बघा, कुठलाही एक बघा, पुढारी, लोकमत, सकाळ, लोकसत्ता किंवा जो काही या एरियातला फेमस न्यूजपेपर आहे, जो सुप्रसिद्ध वर्तमानपत्र आहे, तर त्याच्यात तुम्ही जाहिरात बघायची, रोज एकदा बघा. त्यानंतर जाहिरात जरी समजा एखाद्या वेळेस नाही तुम्हाला बघता आली किंवा काय, तर आम्ही एक तुमचा ग्रुप पण बनवला आहे, म्हणजे ज्याच्यात विद्यार्थी आणि पालक सगळेजण असतात, त्या ग्रुपवर पण आम्ही टाकतो. जसं व्हॉट्सॲप असतं तसं टेलिग्राम असतं. टेलिग्राम माहिती असेल सगळ्यांना. टेलिग्रामच्या ग्रुपवर पण आम्ही आता तुम्हाला जॉईन करून घेऊ, तर त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला माहिती देऊ की आता नोटिफिकेशन आलं आहे. नोटिफिकेशन आल्यानंतर काय करायचं, तुम्हाला एक ऑनलाईन फॉर्म भरायचा असतो. तो ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी वेबसाईट आहे, तर ती वेबसाईट dte म्हणून आहे. dte म्हणजे काय, डिरेक्टरेट ऑफ टेक्निकल एज्युकेशन. तर ती website W W dot D T E Maharashtra dot G O V dot in याच्यावर जाऊन तुम्हाला तो ऑनलाईन फॉर्म भरायचा असतो. फॉर्म भरणं सोपं असतं, त्याच्यात विद्यार्थ्याची सगळी बेसिक माहिती विचारली जाते. आता फॉर्म भरताना कुठले कॉलेज निवडायचं नसतं किंवा कुठली ब्रँच पाहिजे ते पण सध्या निवडायचं नाही, फक्त तुमची बेसिक माहिती भरायची. म्हणजे कुठली, विद्यार्थ्याचं पूर्ण नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव, क्वालिफिकेशन, त्याच्यानंतर तुमचा ॲड्रेस, दहावीचे पर्सेंटेज. आता तुम्ही फ्रेश आहात सगळे, तर फ्रेश विद्यार्थी जर असेल, म्हणजे नुकताच दहावी झालेला, तर त्याला पर्सेंटेज टाकायची पण गरज नसते. ते त्याने एक्झाम सीट नंबर जरी टाकला दहावीचा, स्टेट बोर्डाचा, सी बी एस ई वगैरेचा नाही, स्टेट बोर्डचा एक्झाम सीट नंबर जरी टाकला तरी ऑटोमॅटिकली तुमचे मार्क्स येऊन जातात. हे सगळं भरल्यानंतर तुमचा फोटो आणि सही अपलोड करावं लागतं आणि ते केल्यानंतर तुमची प्रिंट येते. ती प्रिंट येऊन घेऊन आमच्याकडे येऊन तपासून घ्यायची. आणि हे झालं तुमचं रजिस्ट्रेशन आहे तुमच्या लेवलवर. आमच्याकडे येऊन त्याला कन्फर्म करावं लागतं. काय करावं लागतं, कन्फर्म. आणि ते कन्फर्म झाल्यानंतर ॲडमिशन झालं असं होत नाही. ते फक्त कन्फर्म केलं म्हणजे काय की या प्रोसेसमध्ये तुम्ही एंट्री केली, म्हणजे डिप्लोमाची जी ॲडमिशन प्रोसेस.